नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवत आहोत उपवासाचा एक पौष्टिक पदार्थ. पौष्टिक यासाठी की इथं आपण रताळ्याचा वापर करत आहोत. रताळी म्हटलं म्हणजे पौष्टिक, vitamin A, C, potassium, magnesium आणि भरपूर अँटीऑक्सिडंट असलेला. तर सगळ्यात आधी रताळी स्वच्छ धुवून आपल्याला वाफवून घ्यायची आहे. तर दहा मिनटं आता आपण हे व्यवस्थित वाफवून घेऊया आणि जशी थंड होतील तेव्हा या रताळ्यांना सोलून मॅश करून घेऊया. तर मंडळी, नवरात्रीचे उपवास असो किंवा एरवी जेव्हा पण तुम्हाला बाजारात अशी रताळी दिसली तर हा पदार्थ तुम्ही नक्की कराल, इतका हा चविष्ट आहे आणि विशेष म्हणजे पौष्टिक आहे आणि बनवायला इतका सोपा की अवघ्या दहा मिनिटात हा पदार्थ तयार होतो. रताळी मॅश केल्यानंतर कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप मी घातलेला आहे आणि यामध्ये मॅश केलेली रताळे आपण दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची, म्हणजे साजूक तुपाचा याला स्वाद मस्तपैकी उतरतो. आता आपल्याला यात टाकायची आहे साय आणि सायसोबतच आपण यात दूध देखील घालत जाणार आहोत. जसजसं आपल्याला गरज पडेल तसं तसं यात दूध सोडत जायचं, म्हणजे घट्टपणा त्यावर अवलंबून असतो. जर तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर यात साखर देखील तुम्ही घालू शकतात. मी चार चमचे साखर टाकलेली आहे. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. हळूहळू जसजसं हे आपण मिक्स करतो तसतसं रताळी ही छानपैकी दुधात एकजीव होतात आणि छान घट्टपणा याला येतो. तुम्हाला आवडत असेल तर यात तुम्ही केसर रंगासाठी घालू शकतात. मी यात दोन ते तीन काड्या केसरचे घातलेले आहेत. आता थोडा घट्टपणा जास्त जाणवत आहे त्यामुळे मी इथं दूध पुन्हा घातलेलं आहे. जवळपास आतापर्यंत तीनशे एम एल दुधाचा वापर इथं मी केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करत चला आणि काही वेळातच बऱ्यापैकी घट्टपणा याला आलेला आहे. तेव्हा यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स घालूया. तुमच्या आवडीनुसार काजू, बदाम, पिस्ते जे तुम्हाला आवडत असेल तुम्ही यात टाका, म्हणजे अजूनच हा पदार्थ चविष्ट आणि पौष्टिक होत जातो. तर हळूहळू जसजसं आपण हे मिक्स करतो तसा कंद हा मिक्स होतो दुधामध्ये, एकजीव होतो आणि याला छान घट्टपणा आलेला असतो. तर तुम्ही बघू शकताय अवघ्या दहा ते बारा मिनिटांमध्ये हा पदार्थ आपला तयार झालेला आहे आणि इतका चविष्ट की एकदा बनवला तर तुम्ही वारंवार नक्की बनवाल. आणि मंडळी, जर तुम्ही उपवासाला मीठ नसलेला पदार्थ खात असाल तर असा हा पौष्टिक पदार्थ नक्की ट्राय करा. आणि ही रताळ्याची नवीन रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा, कमेंट्समध्ये मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि हे छान छान नवनवीन तसेच पौष्टिक पदार्थांच्या रेसिपी जर तुम्हाला नेहमी पाहायच्या आहेत तर R R cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा.